नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे, ज्याचे नाव आहे सुंदर माझं घर. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी भगवान शंकरांच्या कोणत्या प्रभावी सेवा करायच्या आहेत, तसेच शिवलीला अमृत याचं जर पारायण तुम्हाला करायचं जमत नसेल तर कोणता एक अध्याय असा आहे जो वाचावा, ज्याने शिवलीला अमृत पूर्ण ग्रंथ वाचल्याचं पुण्य मिळतं. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभू मज कोण तारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. 8 मार्च 2024ला महाशिवरात्री आहे. भगवान शंकराच्या उपासनेसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. महाशिवरात्रीचा उपवास जो कोणी भक्त करत असतो त्याला संपूर्ण वर्षभर सोमवार केल्याचं फळ मिळत असतं. त्याचबरोबर संपूर्ण प्रदोष व्रत केल्याचं फळ मिळत असतं. या दिवशी भगवान शंकरांची कोणती उपासना सेवा करायची, कुठले मंत्र जाप करायचे त्याच्याबद्दलच आपण माहिती घेणार आहोत. सगळ्यात आधी भगवान शंकर हे सांब सदाशिव आहेत. भक्तांच्या एका हाकेला ते धावून येणारे आहेत. अशा या भगवान शंकरांची आवडती सेवा म्हणजे रुद्राभिषेक. तुम्ही रात्रभर जागरण करू शकता. दिवसभरात तुम्हाला कधी जमेल त्यावेळी तुम्ही रुद्राभिषेक नक्की करा. आणि तुम्हाला जमत असेल तर, प्रकृतीला झेपेत असेल तर रात्रभर जागरणसुद्धा तुम्ही करू शकता. तसेच द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र म्हणायचं आहे, जे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. आणि भगवान शंकरांची 108 नावंसुद्धा तुम्हाला घ्यायची आहेत. 108 बेलपानं जर तुम्हाला मिळाली तर 108 बेलपानं घ्या आणि 108 नावं घेत बेलपानं महादेवाच्या पिंडीवर वाहायचे आहेत. आणि जर तुम्हाला 108 बेलपानं नाही मिळाली तर एक बेलपान घेऊनसुद्धा तुम्ही 108 नावं घेऊ शकता. आणि जर तुम्हाला 108 नावं भगवान शंकरांची माहीत नसतील तर तुम्ही 108 वेळा बेलपान वाहत ओम नमः शिवाय या मंत्राचा जपसुद्धा करू शकता. त्याचबरोबर महामृत्युंजय मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. हा मंत्रसुद्धा तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जाईल. त्यानंतर शिवलीला अमृताचं दिवसभर तुम्हाला पारायण करायचं आहे. तुम्हाला एका बैठकीत पारायण करणं जमत नसेल तर थोडे थोडे अध्याय तुम्ही दिवसभरात वाचू शकता. आणि जर तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही कमीत कमी शिवलीला अमृतचा 11वा अध्याय तरी वाचावा. ज्या अध्यायाला आपण रुद्र अध्याय असं म्हणतो तो अध्याय तर आपण नक्की वाचावा, कारण शिवलीला अमृतच्या 11व्या अध्यायाचं खूप महत्त्व आहे. तो एक अध्याय वाचला की तुम्ही पूर्ण शिवलीला अमृत ग्रंथ वाचल्याचं पुण्य तुम्हाला मिळतं.
त्याच्याबरोबर आपल्याला शिवस्तुती म्हणायची आहे. कैलास राणा शिवचंद्रमोळी फळींद्र माता मुकुटी झळाळी, ही शिवस्तुती तुम्हाला 11 वेळा म्हणायची आहे. त्यानंतर शिवमहिम्न स्तोत्र म्हणायचं आहे. त्याच्याबरोबर शिवपंचाक्षरी स्तोत्रसुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे आणि तुम्हाला भगवान शंकरांची सकाळ संध्याकाळ आरतीसुद्धा करायची आहे. जमत असेल तर तुम्हाला शक्यतो तुम्ही मंदिरात भगवान शंकरांच्या जाऊन अभिषेक करा. अशा पद्धतीने महाशिवरात्रीच्या दिवशी जास्तीत जास्त आपल्याला भगवान शंकरांच्या सेवा करायच्या आहेत, कारण हा दिवस आपल्याला भगवान शंकरांना समर्पित करायचा आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.